तुम्हाला मानेच्या वरच्या मणक्यापासून तर अगदी खालच्या पाठीच्या किंवा कमरेच्या मणक्यापर्यंत जर तुम्हाला दुखत असेल, तुम्हाला जर खूप ताण जाणवत असेल, तुमच्या कमरेची एखादी डिस्क जर सरकलेली असेल किंवा तुमच्या एखाद्या नशेवरती ताण आला असेल तरी सुद्धा मी सांगते त्याप्रमाणे तुम्ही आजपासून दोन ते तीन मिनिटं तरी झोपायला सुरुवात करा आणि त्यानंतर तुमच्या पूर्ण पाठीवरती तुम्हाला रिलॅक्सेशन मिळेल. मी तुम्हाला जी झोपण्याची योग्य पद्धत सांगणार आहे या पद्धतीने जर तुम्ही झोपाल तर तुमच्या मानेचे, कमरेचे आणि पाठीचे जे काही मसल्स अखडलेले आहेत ते रिलॅक्स होण्यासाठी तुम्हाला मदत होईल. आणि एकदा जर हे रिलॅक्स झाले तर तुमच्या जो काही ताण तुम्हाला जाणवतोय कमरेवरती, पाठीवरती, तो सुद्धा हळूहळू नक्की कमी होईल. तुम्ही हे सकाळी किंवा संध्याकाळी सुद्धा करू शकताय, पण करताना एका गोष्टीची दक्षता घ्या, ती म्हणजे तुमचं जेवण झालेलं नसायला पाहिजे. तुम्ही सकाळी अर्ली मॉर्निंग आणि इव्हिनिंगला पोट थोडंसं साफ झालेलं असताना तुम्ही करू शकताय, कारण की पोटावरती झोपून म्हणजेच विपरीत शयन स्थितीमध्ये येऊन आपल्याला हे जे काही आसन आहे ते करायचे आहे. तुमच्या मानेला आणि पाठीला छान असं रिलॅक्सेशन यामध्ये मिळणार आहे. तर चला बघूयात आपण हे कोणत्या पद्धतीने करायचं. तर चला आपण येऊयात विपरीत शयन स्थितीमध्ये, म्हणजेच आपण पालथं झोपतो त्या स्थितीमध्ये. आत्ता आपण विपरीत शयन स्थितीमध्ये आहोत. तर या स्थितीमध्ये आपल्याला आपली हनुवटी जी आहे ती जमिनीवर टेकवून घ्यायची आणि आपले दोन्ही हात छातीजवळ आपल्याला ठेवायचे. त्यानंतर आपण आपला डावा पाय घ्यायचा, गुडघ्यामध्ये बेंड करून घ्यायचा आणि उजव्या पायाच्या मांडीला छान प्रकारे लावायचा. अशा प्रकारे आपण इथे थांबायचं. यानंतर अलगद श्वास घेत आपल्याला वरती यायचे भुजंगासना आणि या स्थितीमध्ये आपण होल्ड करायचं. या स्थितीमध्ये जेव्हा आपण होल्ड करतोय तेव्हा आपल्याला जाणवतंय की कमरेवरती आपल्याला ताण आला आणि त्यामुळेच आपल्या ज्या काही नसा आहेत अखडलेल्या त्या सगळ्या रिलॅक्स होण्यासाठी आपल्याला मदत होते. आपण ह्या भुजंगासनामध्ये सुरुवातीला तीस सेकंद, जशी जशी आपल्याला प्रॅक्टिस होईल त्यानंतर एक मिनिटापर्यंत सुद्धा होल्ड करू शकतोय. असे याचे आपण दोन ते तीन सेट सुरुवातीला करा. जशी तुम्हाला प्रॅक्टिस होईल तसे तुम्ही पाच सेटपर्यंत सुद्धा जाऊ शकताय. हळूहळू स्लोली आपल्याला रिलॅक्स व्हायचं आणि अलगद पुन्हा खाली यायचं. त्यानंतर आपला डावा पाय आपण बेंड करून घेतलाय. सो आपण आपला उजवा हात जो आहे त्याला वरती उचलणार आणि उजव्या हाताला आपण आपल्या डाव्या पायाला टच करणार. त्यानंतर जो आपला डावा हात आहे त्याला आपण गोल श्वास घेत फिरवून घेणार आणि अपोजिट साईडला ठेवणार आणि मग आपण होल्ड करायचं. ज्यांचा जमिनीवर हात टेकत असेल त्यांनी टेकवा, ज्यांचा नाही जमत जशा प्रकारे तो होल्ड राहू शकतो त्याप्रमाणे ठेवायचा. पण हा उजव्या हाताने डाव्या पायाचा गुडघा पकडायचा आणि इकडे क्रॉस व्हायचा.
संथ श्वसन करायचं. तुम्ही जर ह्या आत्ता माझ्याबरोबर करत असाल तर तुम्हाला जाणवत असेल की जी आपली पूर्ण डावी बाजू आहे तिच्यावरती किती प्रकारे छान ताण येतोय आणि त्यामुळेच तुमचे जे काही मसल्स आहेत किंवा जे मणके आहेत ते रिलॅक्स होण्यासाठी आणि ते त्यांची पोझिशन योग्य प्रमाणे घेण्यासाठी तुम्हाला इथे मदत होते. आसन स्थिती सोडून द्यायची. अलगद पुन्हा आपण जागेवरती येतोय. पुन्हा आपल्याला सरळ होऊयात. ही आसन स्थिती सोडून द्यायची. यानंतर आपण सेम करूयात अपोजिट साईडने. तर त्यासाठी आता मी माझा उजवा पाय घेतला, गुडघ्यामध्ये बेंड केलाय आणि डाव्या पायाच्या मांडीला लावलाय. दोन्ही हात छातीजवळ आहे आणि हळूवारपणे श्वास घेत मी वरती आले. छान आपण होल्ड करतो. संथ श्वसन करायचे. श्वासाकडे आपलं लक्ष आहे. जसं हळूहळू आपण करू शकतो आहे आपल्या कॅपॅसिटीनुसार. पहिल्याच दिवशी मी जितके छान वरती आले तितकं तुम्हाला येता येईल असं नाही, पण हळूहळू कॅपॅसिटी वाढवत आपल्याला हे नक्की करायचंय. त्यानंतर पुन्हा श्वास घ्यायचा, सोडून देत हळूवारपणे आपण खाली येऊया. यानंतर आता आपण आपला जो डावा हात होता तो आपण उजव्या पायाच्या गुडघ्याला लावणार आहोत. डावा हात उजव्या पायाच्या गुडघ्याला लावलाय आपण आणि श्वास घेत आता उजवा हात आपण अपोजिट साईडला घेऊन जातो आणि मग छान हात जमिनीवर टेकतोय का याकडे आपल्याला लक्ष द्यायचंय आणि आपण होल्ड करणार आहोत. हाताच्या, कमरेच्या आणि मानेच्या मणक्यांना सुद्धा यामध्ये अगदी छान रिलॅक्सेशन मिळते. होल्ड करायचे आपण एक मिनिटांपर्यंत. सुरुवातीला कमी वेळ, पण त्यानंतर हळूहळू आपण आपली जो टाइम आहे तो आपल्याला वाढवायचा आहे. त्यानंतर पुन्हा येऊया जागेवरती. हळूवारपणे हात खाली घेतोय. दोन्ही हात जागेवरती ठेवून घ्यायचे आणि हळूवारपणे यानंतर आपण उठून बसूया. तुम्ही आजपासूनच हे साधे आणि सोपे जे काही मी तुम्हाला व्यायाम सांगितले ते तुम्ही करा आणि त्यानंतर तुम्हाला काय बदल जाणवला हे मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही जर समजा असे साधे साधे आणि सोपे सोपे जर व्यायाम प्रकार करत राहिला तर तुमच्या मणक्यांमधलं दुखणं आहे ते सुद्धा कमी होण्यासाठी तुम्हाला मदत होईल. पण तुम्ही हे करताना डेली बेसिसवरती करणं खूप गरजेचं आहे आणि सुरुवातीला काही दिवस तुम्हाला यासाठी वेळ द्यावा लागेल किंवा ही गोष्ट करताना तुमच्या मणक्यांना ताण जाणवू शकतो किंवा तुम्हाला थोडंसं पेन होऊ शकतं, पण जशी जशी तुम्हाला सवय होईल त्याप्रमाणे तुम्ही जास्तीत जास्त छान प्रकारे करू शकाल. तुम्हाला एकदा हे करायची सवय झाली आणि तुमचं कमरेचं दुखणं असेल, मानेचं दुखणं असेल जर गायब होऊन गेलं तर तुम्ही अगदी निरोगी आणि आनंदी राहू शकाल. तुम्हाला जर असे छान छान व्हिडिओ बघायचे असतील तर योगा विथ प्राजूला आजच सबस्क्राईब करून ठेवा आणि तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती बघायला आवडेल ते मला कमेंट करून नक्की कळवा. तोपर्यंत तुम्ही आनंदी राहा आणि खुश राहा. धन्यवाद.